Ravindra Dhangekar कसब्याच्या पोटनिवडणुकीमुळे पुण्यातच नाही तर संपूर्ण राज्यभरात पोहोचलेलं नाव. आता धंगेकर पुन्हा एकदा चर्चेत आलेत आणि त्याचं कारण आहे धंगेकर काँग्रेस सोडून शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर आहेत. या बदलाचा धंगेकरांना किती फायदा होईल आणि किती तोटा होईल हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही बघताय सकाळ. धंगेकरांना खरं तर उड्या मारणं हे काही नवीन नाही. म्हणजे धंगेकरांची राजकीय कारकीर्द शिवसेनेत सुरू झाली, त्यानंतर राज ठाकरेंच्या मनसेमध्ये ते बराच काळ स्थिरावले, तिथेच ते नगरसेवक सुद्धा झाले, त्यानंतर काँग्रेसमध्ये गेले आणि तिथे कसब्याच्या पोटनिवडणुकीमधून आमदार झाले. मात्र मागच्या विधानसभेत त्यांना हा करिश्मा दाखवता आला नाही आणि आता ते पुन्हा एकदा शिवसेनेच्या वाटेवरती आहेत. खरं तर दोघांनीही एकमेकांना स्वीकारलं नाही, म्हणजे धंगेकर आणि काँग्रेस या दोघांनीही एकमेकांना मनापासून स्वीकारलं नाही. धंगेकर मुळीच काँग्रेस स्टाईलचे नेतेच नाहीत. म्हणजे जरी त्यांनी गरजेपोटी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असला आणि दिवस काढले तरी मात्र लोकसभा आणि विधानसभेत काँग्रेसचा पराभव बघता त्यांनी आता शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याच्या हालचाली सुरू केल्या. काही दिवसांपूर्वीच त्यांनी उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेंची भेट घेतली आणि त्यावेळी सुद्धा ही चर्चा झाली होती. आता धंगेकरांना यातनं काय फायदे होऊ शकतात? शिंदेंच्या शिवसेनेला पुण्यामध्ये ठसठशीत असं नेतृत्व नाही, चेहरा नाही, त्यामुळे धंगेकरांना नेतृत्व करायला चांगली संधी आहे. शिवसेना सध्या सरकारमध्ये असल्यामुळे सत्ताधारी असण्याचा जो काही फायदा होतो तो सुद्धा त्यांना होऊ शकतो. इतकंच नाही तर आगामी महापालिका निवडणुकांमध्ये काही जागाही ते निवडून आणू शकतात. आता धंगेकरांना शिवसेनेत जाण्याचे कुठले तोटे असू शकतात? कसब्याची आमदारकी खरं तर विसरावी लागेल, कारण भाजप ही जागा कधीच दुसऱ्यांना सोडणार नाही, त्यामुळे धंगेकरांना वेगळा मतदारसंघ शोधावा लागेल. धंगेकर आल्यास तिथे महायुतीमध्ये वाद होऊ शकतात. इतकंच नाही तर धंगेकरांना स्वतःची जागा निर्माण करावी लागेल. पुण्यात शिंदेंची शिवसेना तेवढी ॲक्टिव्ह नाही. खरं तर त्यांनी स्वतःहून एक प्रकारे भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पुण्याचं वर्चस्व देऊन टाकलंय, त्यामुळे धंगेकरांना स्वतःच्या पक्षासह स्वतःचे अस्तित्व निर्माण करावं लागेल. त्यामुळे रवींद्र धंगेकर जरी शिवसेनेत गेले तरी त्यांच्या समोरचे प्रश्न कमी होणार नाही. पुढच्या काळात राजकारणात टिकायचं असेल आणि मुख्य म्हणजे रेलेव्हंट राहायचं असेल तर धंगेकरांनी हा निर्णय घेतलाय असं म्हणावं लागेल. मात्र भविष्यामध्ये त्यांचा हा निर्णय किती योग्य ठरतो आणि त्यांना किती फायदेशीर ठरतो हे मात्र येणारा काळच सांगू शकेल. सध्या या व्हिडिओत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.